मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या शिंदे समितीकडून शोधण्यात आलेल्या कुणबी नोंदींवर मंत्री chhagan bhujbal यांनी जाहीर सभेत संशय व्यक्त केला आणि त्यामुळे युती सरकारमधील मंत्री आणि आमदार नाराज आहेत अशी माहिती कळतीये. मराठा समाजासंदर्भात काम करत असलेल्या सरकारच्या कामावर सरकारमधल्याच मंत्री जर संशय आणि टीका करत असतील तर इतर मंत्रिमंडळामध्ये त्याच्यावरून नाराजीचं सत्र सुरू झालेलं आहे. शंभूराज देसाई बोलतायत, आपण थेट बघूया.
नाही, त्याची माहिती आज माझ्याकडे नाही. आजच्या बैठकीत कदाचित अधिकृत आकडेवारी किंवा अधिकृत त्याची माहिती बैठकीसमोर येईल आमच्या.
Maratha आरक्षणावरील
ज्या
छगन भुजबळांचे
निवेदन जे आहे ते
पद्धतीने
समर्थक असं म्हणतायत की शिंदे समिती बरखास्त केली पाहिजे, ज्या पद्धतीने डेटा समोर येतोय आणि जो काय सगळा आकडेवारी समोर येतोय त्या संदर्भात.
नाही, एकूणच आकडेवारीवरती भुजबळांनी काल संशय व्यक्त केलेला आहे सभेतनं.
जस्टिस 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 शिंदे साहेबांची समिती ही मंत्रिमंडळाच्या निर्णयानं स्थापन झालेली आहे. ज्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय झाला त्या बैठकीला माननीय भुजबळ साहेब सुद्धा उपस्थित होते, आम्ही सुद्धा त्या बैठकीमध्ये उपस्थित होतो. आता बैठकीतल्या चर्चा या आम्ही मंत्र्यांनी गोपनीयतेची शपथ घेतली असल्यामुळे आम्हाला बाहेर उघड सांगता येत नाहीत, परंतु मी एका लाईनमध्ये सांगेन की जो निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांनी मिळून घेतलेला आहे त्याच्यावरती आता मंत्रिमंडळाच्या बाहेर वेगळं मत प्रदर्शित करणं योग्य नाही.
सीएम साहेब कधी निवेदन करणार आहेत मराठा आरक्षणासंदर्भात?
ज्या
आज त्याच्या बाबतीत माननीय विधानसभा अध्यक्ष आणि माननीय विधान परिषद उपसभापतींच्या बरोबर गटनेत्यांच्या बैठकीत चर्चा होईल आणि दोन प्रस्तावांवरची चर्चा सुरू आहे अजूनही. अवकाळी पाऊस, अवेळी पावसानं झालेलं शेतपिकांचं, शेतकऱ्यांच्या जमिनींचं नुकसान आणि Maratha Arakshan या दोन्ही चर्चा पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळी माननीय विधानसभा अध्यक्ष विधानसभेकरता आणि माननीय विधान परिषद उपसभापती महोदया विधान परिषदेकरता निर्देश देतील, उत्तर द्यायचं, उत्तर देण्याची सरकारची पूर्ण तयारी आहे.
कुणबी प्रमाणपत्र मिळाले आहेत, त्याची साक्षांतर देखील होत आहे. मात्र भुजबळांनी कालच्या सभेत या प्रमाणपत्रांवरती प्रश्न उपस्थित करत संशय व्यक्त केलेला आहे. इतकी लाखो प्रमाणपत्र कशी काय मिळाली असं ते म्हणत आहेत.
हे बघा, असं सगळ्यांवरच संशय व्यक्त करणं योग्य नाही. माननीय भुजबळ साहेब राज्याचे जबाबदार कॅबिनेट मंत्री आहेत. एखाद्या गावातला, एखाद्या तहसीलमधला, एखाद्या जिल्ह्यातला, एखाद्या रेव्हेन्यू डिव्हिजनमधला जर त्यांना असा काही संशय आला की इथं बोगस नोंदी सापडतायत तर ते राज्याचे मंत्री आहेत, ते केव्हाही तिथल्या जिल्हाधिकाऱ्याला विचारू शकतात की या या बाबतीत माझ्याकडे तक्रार आलेली आहे, याची शहानिशा करा, याची फेर चौकशी करा. त्यामुळं त्यांना नुसतं आता जास्त नोंदी सापडल्या म्हणजे बोगस आहेत. जर दुर्दैवानं याच्यापूर्वी त्या नोंदी शोधल्या गेल्या नसतील, त्या नोंदी बारकाईनं तपासल्या गेल्या नसतील आणि त्या आता तपासात पुढे येत असतील तर ही सरकारी दप्तर कुणी बदलत नाही ना.
आपण बघताय आता बऱ्याच वेळा आपण टीव्हीवरती दाखवता की किती जीर्ण कागदपत्र आहेत, किती जुनी कागदपत्र आहेत. मग आज जर एखादा समाज त्या नोंदी सापडल्या नाहीत म्हणून वंचित राहत असेल तर त्या नोंदी सापडवणं, त्या नोंदी शोधणं, त्याची ऑथेंटिसिटी तपासणं ही सरकारची जबाबदारी आहे. सरकार ते काम करतंय. याच्यावर भुजबळ साहेबांना जर हरकत असेल किंवा त्यांना शंका असेल तर त्या त्या तहसील जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी सांगावं, मला या विभागामध्ये, या गावामध्ये, या डिव्हिजनमध्ये मला थोडंसं याच्यामध्ये शंका आहे. जरूर त्यांची शंका जर तथ्य असेल तर आम्ही तपासून घेऊ.
जरांगे पाटलांना दिलेली डेडलाईन ही जवळ येते आहे आणि अशा पद्धतीने कुठेतरी वादग्रस्त वक्तव्य भुजबळ करतात, त्यामुळे कुठेतरी तेढ निर्माण होत आहे.
माझं हेच म्हणणं आहे, माननीय भुजबळ साहेब असतील किंवा आम्ही इतर कोणी मंत्री असू, आता हा प्रश्न सुटण्याच्या मार्गावरती आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांची याच्यासाठी आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचे याच्यासाठी सांघिक प्रयत्न सुरू आहेत. आता एखादा प्रश्न, एवढा मोठा प्रश्न हा सुटण्याच्या मार्गावर असताना आमच्यासारख्या मंत्र्यांनी, मग कुणी असेल, मी असेल किंवा भुजबळ साहेब असतील किंवा इतर कोणी मंत्री असतील, एखादं वक्तव्य करून सुटत आलेला प्रश्न चिघळवणं आणि त्याच्यामध्ये आणि काहीतरी वादविवाद निर्माण करणं हे योग्य नाही. सामंजस्याची भूमिका सगळ्यांनीच घेतली पाहिजे. सर्व धर्मातले, सर्व जातीतले लोक याच्यासाठी एकत्र आहेत. त्यामुळं मराठा आणि ओबीसी किंवा मराठा आणि इतर सर्व असा काही वाद निर्माण करणं गरजेचं नाही. सामंजस्यानं या सगळ्या बाबतीतला समतोल राखण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे. ओके, धन्यवाद.